हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम मी देते सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा, सगळे यूट्यूब फॅमिलींना. तर चला आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया आणि कृष्ण जन्माष्टमीची तयारी पण करायची आहे.
स्वयंपाकाची वेळ झाली तर मी सकाळी स्वयंपाकापासूनच सुरुवात करते, कारण मला सकाळी पहिले स्वयंपाकच करावं लागते उठल्याबरोबर. आणि मला वेळ झाला उठायला का मग मी पहिले स्वयंपाक करते, व्यायाम वगैरे नंतर करते. पण आज मी लवकर उठली होती तर मग व्यायाम करून घेतला, गरम पाणी वगैरे पिऊन घेतलं. आणि गरम पाणी पिल्याने कसं थोडंसं म्हणजे ॲसिडिटी वगैरे हे ते होत नाही, म्हणून मी ते गरम पाण्याची सवय लागली आहे मला. आणि शरीर तर माझं बिलकुल कमी होतच नाही, जसं आहे तसंच आहे. एवढं व्यायाम करून काहीच नाही. आणि व्यायाम तर तुम्हाला सांगितलंच आहे मी की जास्त करू नाही शकत म्हणून, तर थोडा थोडाच करते, जेवढा माझ्याकडून झाला तेवढा. कारण जास्त जर केलं ना तर पायाला म्हणजे त्रास पडते आणि पाठीला पण त्रास होते. तर मग त्याच्यामुळं मी थोडा थोडा करते, जसं झालं माझ्याकडून तसं करते. पण असं नाही करत याच्यातला भागच नाही, करते रोज. कारण माझं ते कसं आता म्हणजे एक रुटीन लागून गेलेलं आहे, तर नाही जर व्यायाम केला तर मला चांगलंच नाही वाटत, कसं तरीच वाटते. त्याच्यामुळं मग थोडा करते. आणि नंतर भाजी वगैरे बनवून घेतली आणि आता कणिक वगैरे भिजवत आहे. आणि डबा वगैरे गेला म्हणजे कसं सकाळी सकाळी बरं होते, पण मग बाकी कामं नंतर दिवसभर आपले होत राहते. तर मग म्हटलं चाय वगैरे पिणं व्हायचंच होता, तर मग चायची सवय लागली आहे मला थोडी. तर म्हटलं चहा स्वयंपाक वगैरे झाल्यावर मग आरामात बसून पिते मी चहा. आणि आता कृष्ण जन्माष्टमीची पण तयारी करायची आहे. आणि पाळणा वगैरे घ्यायचं म्हटलं तर आता कसं मुलगी वगैरे असली आपल्याजवळ तर आपण ते कशी घरी पण करू शकते काही पाळण्याची तयारी हे ते. तर मी म्हटलं विकतच घेऊन घ्या. मागच्या वर्षी मी आणला होता छोटा, तर छोटा आहे कृष्ण छोटा होता तर माझा पाळणा पण छोटा आहे. तर त्याच्यामुळं तर आता मोठा कृष्ण आहे तर तो पाळण्यात काही बसणार नाही, तर म्हणून म्हटलं घ्यावं की काय. तर सगळं घ्यायचं म्हटलं तर एक असं विचारच येते. आता पुन्हा गणपती आला आहे इथे, तर त्याच्यामुळं खर्चच खर्च घरात. तर सगळ्यांचा विचार करूनच कोणती वस्तू आणावं लागते की नाही. तर एकट्याच्या कमाईत म्हटलं की थोडं म्हणजे टेन्शनचंच काम असते. तर झाला माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे, तर मग आता नाश्ता वगैरे देऊन देते. आमची तर आता बिस्किट वगैरे कमीत कमीच खातात, चायसोबत जास्त हेच खाते, पराठे करून. आणि झाला माझा चहा पाणी वगैरे, मग माझी आंघोळ झाली. आंघोळीनंतर मग मी हे आता संध्याकाळचे कामं करत आहे. सकाळच्या कामाचा व्हिडिओ मी जास्त बनवलाच नव्हता, झाडू पोछा हे ते. तर मग आता आंघोळ झाल्यावर 5 वाजता मी झाडू मारत आहे आणि झाडू वगैरे मारून घेतला मग मी. आणि मिडल क्लास लोकांना कसं आपल्या सगळा विचार करावा लागते. घरात कोणती वस्तू घेतो म्हटलं, काही म्हटलं तर खूप विचार करावा लागते आणि काहीच करू शकत नाही. मुलांचं शिक्षण आहे, मुलांना स्वतःच्या पायावर उभं करणं आहे, याच्यातच म्हणजे पूर्ण दिवस म्हणजे मुलं मोठे होईपर्यंत याचंच टेन्शन असते. तर कोणतं काही घरात काहीच घेऊ शकत नाही आपण. म्हणून बायांना असं वाटते की एक माणसाला आधार म्हणून होते, कोणतं काम केलं पाहिजे, हे असं बाईंचे विचार असेच राहते नेहमी. तर मग झालं झाडू वगैरे मारून माझा आणि मग बनवते चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला. तर माझा हा 5 वाजता म्हणजे चहा चालू आहे. आणि नंतर घासून घेते भांडे. भांडे काही माझे जास्त राहत नाही संध्याकाळचे. आणि मला ते टोपलं दिसत आहे ना, तर असं टोपलं पाहिजे होतं. मी त्या दिवशी आणलं विकत, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी आणि दाखवलं पण होतं. मला ते खूप दिवसाची इच्छा होती अशी टोपली घ्यायची. कसं संध्याकाळचे थोडेसेच भांडे राहते तर ते त्याच्यामध्ये भांडे ठेवायला बरं होते. आणि मला असं वस्तू म्हणजे घेणं आवडते, पण आता मजबुरी आहे, एवढं सारं म्हणजे नाही घेऊ शकत. आणि नंतर मी करत आहे तयारी, कारण दिवाबत्ती हे ते व्हायचीच होती माझी. मग दिवाबत्ती वगैरे केली, हातपाय धुवून तयारी करून दिवे वगैरे लावले आणि नंतर मग
स्वयंपाकाची वेळ होते.
तर संध्याकाळच्या स्वयंपाकाचा मला एवढा काही हे नाही, त्रास नाही आहे. 9:30पर्यंत कधीही केलं तरी चालते स्वयंपाक. आणि नंतर मग थोडंसं मोबाईल घेऊन बसते मी आणि थोडा वेळ मोबाईल घेतला की मग टाईमपास होऊन जाते, नंतर स्वयंपाक करते. तर झाली माझी दिवाबत्ती. आता करते व्हिडिओची एंड इथेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.